मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीचे सुधारित धोरण हे मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, याविषयीच आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग निर्माण करण्यास 27 मे 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अंशकालीन निदेशकांची नियुक्ती, मानधन, शैक्षणिक पात्रता आणि कायम संवर्ग निर्मिती याबाबत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीच्या अहवालास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीसाठी कायम संवर्ग निर्माण करण्यास 27 मे 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयानुसार 100 पेक्षा जास्त पटसंख्येच्या शाळेसाठी कला, क्रीडा व कार्यानुभव विषयासाठी प्रत्येकी एक याप्रमाणे एकूण तीन अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग हा निर्माण केला जाणार आहे. अंशकालीन निदेशकांच्या मानधनाबाबत समग्र शिक्षा योजनेमध्ये तरतूद आहे. ही योजना 31 मार्च 2026 पर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे अंशकालीन निदेशकांच्या मानधनापोटी येणाऱ्या पुढील 10 महिन्यांसाठी 85 कोटी 80 लाख रुपयांच्या खर्चासही मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अंशकालीन निदेशकांना 48 तासिकांच्या अध्यापनाकरता 12,000 रुपये मानधन देण्यात येईल. त्यांनी 48 तासिकांपेक्षा अधिक काम केल्यास 200 रुपये प्रति तासिकाप्रमाणे 18,000 रुपयांच्या मर्यादेत मानधन देण्यास मान्यता देण्यात आली आहे. अंशकालीन निदेशकाव्यतिरिक्त अन्य तज्ज्ञांची सेवा 200 रुपये प्रति तासिका घेण्यास या दराने घेता येणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.